नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत Tharla tr mg या मालिकेचा पुढील भाग. मंडळी, आज जे आहे ना सायलीने तर आज खूपच धमाल केली आहे, कारण आता प्रिया आणि अर्जुनचं जे लग्न आहे त्या लग्नामध्ये सायली ही अचानकच आता आलेली असते. कारण आता सायलीला देवी आईचा आशीर्वाद मिळालेला असतो आणि जी तिने देवी आईकडे प्रार्थना केली असती ती आता ती फळाला आली असते. कारण आता सायलीला जे ती ट्रॅफिकमध्ये अडकलेली असते तिथून आता तिला येण्यासाठी मार्ग मिळालेला असतो. आणि आता सायली जेव्हा इकडे लग्नाच्या ती जा लग्नाच्या ठिकाणी येते तेव्हा तिला दिसते की तिकडे खूप सारे बॉडीगार्ड हे प्रियाने ठेवलेले असतात आणि आता ते सायलीला आतमध्ये जाऊ देणार नाही हे आता सायलीला समजलेलं असतं. तेव्हा आता सायली कुसुमताईला म्हणते की कुसुमताई आता कसं करायचं? तेव्हा कुसुमताई तिला म्हणते की तू त्याची काळजी करू नको, मी त्याची ऑलरेडी फिल्डिंग लावून ठेवलेली आहे. आणि तेव्हा आता तिकडनं एक वाजत गाजत असं बँड पथक येत असतं आणि त्याच बँड पथकामध्ये आता ती सायलीला म्हणजे सायलीला त्याच्या त्यांचा एक ड्रेस देते आणि सायली ती ड्रेस घालून त्या बँड पथकामध्ये येऊन आता तिथे लग्न मंडपात जा म्हणजे पोचते. तेव्हा तिला तिकडे दिसतं की अर्जुन हा प्रियाला मंगळसूत्र घालणार असतो. तेवढ्यात आता सायली मोठ्याने आवाज देऊन अर्जुनला थांबवते आणि आता सगळेच लोक मागे वळून पाहतात तर त्यांना दिसते की इकडे तर सायली येऊन थांबलेली आहे. आणि आता सायलीने सांगितलं आहे की आता हे लग्न होऊ शकत नाही. तेव्हा आता सगळे लोक आता सायलीवरती खूपच चिडलेले असतात. पूर्णाजी, कल्पना आणि घरातील सगळेच लोक आता सायलीला म्हणतात की तू इकडे कशासाठी आलेली आहेस, तू आम्हाला आमच्या याच्यामध्ये. तेव्हा अर्जुन त्या सगळ्या लोकांना अडवतो आणि आता इकडे प्रिया तर खूपच चिडलेली असते. प्रिया ही आता सायलीला जाऊन मारायला गेलेली असते. तेव्हा अर्जुनने प्रियाला म्हटलेला असतो की खबरदार प्रिया, तू जर माझ्या बायकोला काही करशील तर. तेव्हा आता इकडे खूपच जबरदस्त असा ड्रामा ह्या मालिकेमध्ये आज पाहायला मिळणार आहे मंडळी. तर तुम्ही हा भाग पाहायला विसरू नका आणि आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका.